नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे कन्नड तालुक्यातून. तालुक्यातील भारंबावाडी येथील शिवार गट नंबर एकशे सतरा मधील पाझर तलाव क्रमांक तीन जिल्हा परिषद अंतर्गत तलावाची दुरुस्ती करण्यात आली. मात्र ही दुरुस्ती निकृष्ट दर्जाची असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. आमचे कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे यांनी ग्रामस्थांशी केलेली बातचीत पाहूया.
ते आम्ही जाणे, बाकी तुम्हाला मध्ये काही बोलायचं काम नाही. म्हणलं तुम्ही हे झाडं तोडले नाही, ही पाळू आहे तशी तशी आहे, त्याच्यावरून म्हणून तू मशीन फिरवलंय, तर तुम्हाला बाकी काय घेणं देणं नाही, आम्ही जाणे सरपंच जाणे असं म्हणून त्यांनी जे आहे ना आम्हाला इथून जे आहे ना समजा असं लोटल्यासारखं केलं इथून.
हे किती दिवसामध्ये काम केलेलं आहे?
तीन दिवसामध्ये.
तर इथला मॅनेजर कोण आहे समजा?
नाही आम्हाला नाही सांगता, इंजिनियर तो मधाडे मधाडे हा,
मदाडे. तर किती लाखाचं काम होतं समजा हे?
त्यांचं असं म्हणणं आहे की कोणी म्हणतं बारा लाखाचं, कोणी म्हणतं आठ लाखाचं.
हम्म.
आम्हाला इस्टिमेटच दाखवलं नाही, आम्हाला परिपूर्ण सांगता येणार नाही.
एस्टिमेटच दाखवलं नाही त्याचं.
तुमचं म्हणणं आहे म्हणजे याचं निकृष्ट काम केलेलं आहे.
हा निकृष्ट काम केलं. याच्या खाली जवळपास पाच पंचवीस एकर जमीन आहे, ती बेकाम होऊन जाते बारिशमध्ये, एवढा एवढा माला झाले का, आणि खाली जे याचा पाणी फुटला ती जमीन माला सडून जातात ते, आणि त्यासाठी ही दुरुस्ती आलेली म्हणजे आता म्हणता असं ग्रामपंचायतचे लोक, पण शेवटला आम्ही विचारायला गेलं तर ग्राम सरपंच जाणे आम्ही जाणे म्हणून सांगतात.
ठीक. ही पाळ झाड पाळोळ झाडे असल्यामुळे तुम्ही आता काय बोलणार आहे समजा?
आता हे झाडावर जर समजा पाळूवर जर झाडं आहे, त्या झाडू झाडामुळं हे धरण जास्तीचं चिपडू शकतो, भविष्यामध्ये फुटू शकतो, तर त्याचा बंदोबस्त व्हायला पाहिजे. आता गव्हर्नमेंट पाण्यासाठी जे एवढा खर्च करतो तर मग आता या कर्मचाऱ्यांनी त्यांचं काम योग्य नीट करायला पाहिजे.